व्यापारी महासंघ मराठवाडा चेंबर अँड ट्रेड कॉमर्स व्यापाऱ्यांसमोर खंबीरपणे उभे राहणार, आदेशपालजी छाबडा. व्यापारी महासंघ मराठवाडा चेंबर अँड ट्रेड कॉमर्सचे मराठवाडा अध्यक्ष आदेशपालजी छाबडा यांनी विविध ठिकाणी केली पाहणी. आज दिनांक 18 सप्टेंबर रोजी सायंकाळी 5 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना शहरात 2 दिवसांपूर्वी अतिवृष्टी झाल्यामुळं अनेक व्यापाऱ्यांच्या दुकानात पाणी शिरल्यानं लाखो रुपयांचं नुकसान झाले आहे. त्या पार्श्वभूमीवर व्यापारी महासंघ मराठवाडा चेंबर अँड ट्रेड कॉमर्सचे अध्यक्ष आदेशपालजी छाबडा, कोषाध्यक्ष सावजी व सेक्रेटरी संतोष कावले पाटील यांनी शिवाजी पुतळासमोरील डिजिटल कॉम्प्लेक्स, मंठा रोडवरील एका खाजगी हॉस्पिटल इथं पाहणी, रेल्वे स्थानक रोडवरील संजय इंगळे यांच्या हॉटेलजवळील पाहणी विविध ठिकाणी केली आहे. यावेळी जिल्हा व्यापारी महासंघाचे अध्यक्ष विनीत सहाणी, संजय दाड, श्याम लोया, विनोद कुमावत, अंबड व्यापारी महासंघाचे अध्यक्ष द्वारकादास जाधव, दिलीप शहा, विनोद पवार, प्रमोद गडाल, लक्ष्मीनारायण मांधणा, मोहन इंगळे, सुदर्शन बांगड, अभिजित कुरकुटे, जिल्हा कार्याध्यक्ष विष्णू पाचफुले, दिनेश लोहिया, सुरेश शारदा, ललित कोटेचा आदींची उपस्थिती होती. यावेळी पुढे बोलताना आदेशपालजी छाबडा म्हणाले, व्यापारी महासंघ मराठवाडा चेंबर अँड ट्रेड कॉमर्स खंबीरपणे व्यापाऱ्यांच्या मागे उभे असल्याचं आदेशपालजी छाबडा यांनी सांगितले. यावेळी आकाश बोथरा, राहुल कुलकर्णी, जगदीश वाजपेयी, सुदेश ठाकूर, शीतल वाजपेयी, रोहित मुंदडा, चेतन बोथरा, अर्चना लोखंडे, नरेश शिंदे, राकेश गांधी, विष्णू पाटेकर आदींची उपस्थिती होती.
जालना शहरामध्ये 2 दिवसापूर्वी अतिवृष्टी झाली आणि त्याच्यामुळे देखील व्यापाऱ्याचं मोठं नुकसान झालेलं आहे. आज देखील तुम्ही जालना शहरात विविध ठिकाणी पाहणी केलेली आहे, काय सांगणार?
हा एक नैसर्गिक आपत्ती जी आली, जशी कल्पना कोणालाही न होती, हा भयंकर नुकसान करून गेलेली आहे जालना शहरमध्ये. जालना जिल्ह्यामध्ये तसंही भरपूर झालेली आहे पाऊस, पण जालना जिल्ह्यामध्ये 3 दशकात असं अतिवृष्टी कधी झालेली नाही. जसंच आम्हाला काल याची माहिती पडली, कारण की हे सोमवारची रात्री उशिरा रात्री सुरू होऊन मंगळवारी सकाळ सकाळपर्यंत हा अतिवृष्टी झाली आणि त्याचातच रोडवर, अख्खे रोडवर, जुन्या जालना असो की आत्ता आपण जिथे आहे तिथे असो, सगळ्या ठिकाणी रोडवर 4-4 5-5 फीट पाणी होता आणि जिथे अंडरग्राऊंडमध्ये जे जे दुकाने थाटलेले होते ते सगळे पाणीमध्ये सगळा मटेरियल वाहून गेला. ते पाहून अगदी मन दुःखद झालेलं आहे. आम्ही मराठवाडा chamber of trade and commerce, Jalna जिल्हा व्यापारी महासंघ यांच्या वतीने सगळे व्यापाऱ्यांचा ज्यांच्याकडे असं अतिवृष्टीचं पाणीचं नुकसान झालेलं आहे त्यांना सांत्वन देण्यासाठी आम्ही इथपर्यंत जालनाच्या मार्केटमध्ये आलेलो आहोत. आमचं फक्त सगळ्यांना निवेदन हे आहे की जे झालं ते व्हायचं होतं, झालंय, गेलं, विसरून जावं, पण त्यात आपण आपला आत्मविश्वास, आपण आज जिथपर्यंत पोचलेले आहोत तिथपर्यंत आपण कसं पोचलेत, कसं काय काय टप्पे आपण पार करून इथपर्यंत आलेले आहेत ते सगळं आठवण ठेवून आता इथून पुढे अधिक जिद्दीने आपण काम करणार आहे. व्यापारी हारणारा माणूस नाही आहे. आज नुकसान झालेलं आहे, आमची भावना सगळ्यांना समजायला पाहिजे. आता ही भावना आम्ही आमचे माध्यमातून, महासंघाच्या माध्यमातून निवेदन सादर करणार आहे, जिल्हाधिकाऱ्याच्या माध्यमातून हे सरकारकडे जाणार आहे. आपत्ती प्रशासन जे मंत्रालय आहे, ज्यांचे गिरीश महाजन आज मंत्री आहेत, तिथपर्यंत आम्ही पोहोचू. त्यांना आमची हकीकत जी आहे, जितका आमचं नुकसान झालेलं आहे आणि कशामुळे नुकसान झालेलं आहे, हे अतिवृष्टी तर आली पण हे ठिकाणी पाणी इथपर्यंत पोचला कसं, हे पाणी निघायची काय दुसरी ठिकाणी बाहेर जायची जागाच नव्हती म्हणून हे पाणी आतमध्ये शिरलं. हा किती नुकसान झालेलं आहे ज्यांचे दुकाने त्यालाच कल्पना आहे. आता हे सगळे आम्ही पंचनामे करून सगळ्यांचा इन्शुरन्स जे आहे तेवढे काढून आणि प्रशासनाला हे दाखवणार आहे की एवढा नुकसान आहे, याचा मोबदला आम्हाला मिळालाच पाहिजे. आम्ही
शासनाकडून व्यापाऱ्यांना शासनाकडून मदत मिळण्यासाठी आता व्यापारी महासंघ कशा पद्धतीने आता लढा देणार?
व्यापारी महासंघ लढा नाही आहे, हा एक प्रत्यक्ष दर्शनी त्यांना सगळं दाखवणार आहे की तुमच्यामुळे तुमचे महानगरपालिकाने जे योजना केलेली आहे, पाणी बाहेर पडायची जागाच नव्हती तर पाणी अंडरग्राऊंडमध्ये आणि दुकानात शिरणार असे, घरीमध्ये गेले, दुकानात गेले, हॉस्पिटलमध्ये गेले, आपण हॉस्पिटलमध्ये सुद्धा जाऊन आले, रामा आरकडीमध्ये सुद्धा जाऊन आले. आम्ही आता आपण इथे उभे आहोत. सगळ्या ठिकाणी पाणी बाकी दुसऱ्या ठिकाणी त्याला जायलाच जागा नव्हती म्हणून तर हे आतमध्ये दुकानात आणि अंडरग्राऊंडमध्ये शिरलेत पाणी. आणि हे प्रशासनाला आम्ही दाखवणार आहे. मंत्रालय याच्यासाठीच असतं, डेडिकेटेड मंत्रालय आहे डिझास्टर मॅनेजमेंटचा. हा मंत्रालयाकडे हे सूचना सगळे पोचावं लागेल आणि हे आम्ही याच्यात जिल्हा व्यापारी महासंघ जालना त्यांचे नेतृत्व विनोद साहनी आणि श्यामसुंदर लोयाजी आणि त्यांच्यासोबत श्यामजी दाडजी असेल, देवीदानजी असेल, शाहसाहेब असेल, हे सगळेजण एकत्र मिळून आम्ही आमच्या मराठवाडा चेंबरच्या माध्यमातून आमच्यासोबत आलेले विकास सावजी आहेत, संतोष कवडे पाटील आहेत. जसं जसं जेव्हा जेव्हा गरज पडणार आहे आम्ही संघटना म्हणून खंबीरपणे त्यांच्या मागे उभे आहोत. त्यांचं काही होऊ देणार नाही, त्यांना जिद्दीने पुन्हा त्याच जोराने ते काम करतील आणि याच्यातून बाहेर निघून पुढचा काळ चांगलाच बघेल असे आमची एक आठवण त्यांना शुभेच्छा आहे.